नमस्कार मैत्रिणींनो, आज काल रात्री जे मी ब्लाऊज जे दोन करणार होते ते ब्लाऊज घेतलेले होते रात्री करायला. रात्री समजा दीड वाजेपर्यंत बसले मी, एक वाजेपर्यंतच बसले, एक वाजेपर्यंत बसले, पण सगळं आवरून वगैरे झोपायला दीड वाजले. सकाळी मग आपलं काम, लेकराची आज पॅरेंट्स मीटिंग होती शाळेमध्ये, तर लेकरांच्या शाळेमध्ये वगैरे जाऊन क्लास घेऊन आता चार वाजलेले आहेत दुपारचे. आता हे सर्व मी जेवढे साड्या होते तेवढे माझ्या भाऊजाईला काढून दिले, त्याचे पिसा वेगळे केले, त्याचे ब्लाऊज कट करायसाठी अस्तर वगैरे काढले. त्याच्या आधी हे रात्री मी दीड वाजेपर्यंत जे ब्लाऊज केले ते दाखवते. हे एक राऊंड गळा आहे आणि हे प्रिन्सेस कट कटिंग केलेलं होतं, स्टिच करायचं होतं. हे एक शिवले रात्री आणि परत हे शिवत होते, हे एक शिवलेलं आहे. हे पूर्ण ह्याची डिझाईनच उलटी आलेली आहे. खूप असं ह्याचा टाईम माझा खूप वेस्ट गेलेला आहे. तर हे बॅक साईडला जे आता हे फ्लावर मोराची जे डिझाईन यायला पाहिजे ती ह्या साईडला यायला पाहिजे आणि या जे वर्क करणारं आहे ते वेगळं इकडल्या साईडला. मी काल खूप प्रयत्न केला का इकडल्या साईडला, पण हे आता गळा रेडी झालेला आहे, त्याला तर आपण काही करू शकत नाही. हे तर होतेच म्हणून मी हे केले ब्लाऊज. परत आता मोराची डिझाईन आलेली आहे स्लीव्जला, त्याचं खूप हार्ड. आता बघा हे हे बॅक साईडला हे या साईडनं येते, ह्या साईडला आपलं पदर असते, त्या साईडलाच यायला हे डिझाईन. काल रात्री खूप प्रयत्न केलं पण झालं नाही, तरी जसं झालं तसं ॲडजस्ट केले. आणि हाईट त्यांची जेवढी हाईट होती त्या हाईटनुसार यांना कमी पडत होती, तर शोल्डरला आपलं जॉईंट टाकलेलं आहे गळ्याचं थोडं, इथे इथपर्यंतच वर्क आहे, तर आपली हाईट कमी होती म्हणून हे असं वाढून घ्यावं लागलं. हे झालं आता बॅक साईडच्या गळ्याचं. बॅक साईडच्या गळ्यात जसं आता हे आहे कटवर्क तशाच प्रकारे हे घेतलेलं आहे, जसं आलेलं आहे तसंच पलटवून घेतलेलं आहे. आता स्लीव्हचा प्रॉब्लेम सांगते तुम्हाला. स्लीव्ज आलेले आहे, स्लीव्ज कशा प्रकारे हे आता स्लीव्ज करायचं आहे, स्लीव्ज कशा प्रकारे करायचं आहे ते दाखवते. आता हे स्लीव्ज आपण कशा प्रकारे करायला पाहिजे, हे स्लीव्जचे ह्या मोराची डिझाईन हे इकडल्या साईडलाच आलेली आहे. परत आता ही दुसरी जी आहे ती पण परत इकडल्या साईडला आलेली आहे. आता ही कितीही प्रयत्न करू द्या, हे एक या स्लीव्जला हे मोराचं हे चेहरा आहे ते एक समोर आला पाहिजे. तर हे आपण असं ट्राय केलं असं ट्राय केलं तरी हे ते मागच्या साईडला जातं आणि हे पुढच्या साईडला, किती काही प्रयत्न केले तरी ते हेच होतं. जर आता हे इथं आपल्याला इकडल्या साईडला करायचं म्हणलं तर हे उलटं होत होतं. अशा प्रकारे हे किती आपण ॲडजस्ट केलं तरी होत नव्हतं हे. तर हे त्या क्लायंटला आधी मी विचारले, दोन्ही एकाच साईडला होणार आहेत हे मोर. जर तू ठीक आहे म्हणाल तरच हे मी करते. मुलगी आहे, थोडंसं मुली कसे करतात, व्यवस्थित नाही आलं तुम्ही मला आधीच सांगायला पाहिजे. तरी एवढं आपण लक्ष नाही करत का डिझाईन पण येईल अशी उलटे सुलटे. आता हे फर्स्ट टाईम आलेलं आहे बॅक साईडला पण आणि फ्रंट साईडला पण, त्यांनी तिथून बघून घेत नाहीत, पण इथं शिवणाऱ्याला ताप होतं. पण अशा प्रकारे हे ब्लाऊज आपल्याला राहिलेलं तेवढं करायचं आहे. भाऊजाईला जे मी साड्या काढून दिल्या होत्या फक्त पिको करायच्या होत्या, पिको फॉलच्या आहेत, अजून काही करायच्या, हे फक्त पिको करायच्या आहे करायच्या होत्या. हे चार साड्या पिको केलेल्या आहेत. एक प्लाझो होता, अम्ब्रेला प्लाझो, ह्याचं पण एक पिको करायला सांगितलं होतं, हे पण पिको केलं. परत अजून तिकडे साड्या करायच्या आहेत, त्यांनी जेवायला गेलेले आहेत. हे साड्या करता करता तिने गेली. हे साडी लावलेली आहे खाली, हे एक आणि ते एक एकाच कस्टमरचे आहेत दोन्ही पण. इथे एक आहे आणि ती थोडी थोडी वेगळी आहे डिझाईन, बाकी कलर सेमच आहे. तर हे दो दोन साड्या त्यांना करायला दिलेल्या आहेत. आता मी व्हिडिओ बनवा म्हणलं म्हणजे चार ते पाच दिवस झाला असंच होतंय. इकडं बाजूला बांधकाम आहे, आवाजच खूप जास्त व्हायला, त्याच्यासाठी व्हिडिओज करायला वेळ भेटत नाही. तरी पण मी आता एक ॲडजस्ट केलं, म्हणलं जाऊ द्यात, आपल्या व्हिडिओचा खूप डिस्टर्ब व्हायला आहे, त्याच्यासाठी आज व्हिडिओ मी दिवसाच करून घेतले. नसता रात्रशा म्हणलं का रात्री घरचं ते आवरून म्हणलं का जास्त वेळ व्हायला व्हिडिओज करणं होईना झालं. आता मी ज्या कस्टमरचे ते साड्या दाखवले त्याचे ब्लाऊज कट करायचे होते, त्याच्यातले दोन साधे कट केले, अस्तरचे कट करायचे राहिलेले आहेत. जी साडी म्हणलं ते हे एक आहे आणि हे एक आहे, हे दोन ब्लाऊज कट करायचे आहे. आणि परत हे एक आहे, हे कट केले. हे एक म्हणलं तर हे दोन आहेत ब्लाऊज याच्यामध्ये, ह्याच मेजरमेंटचे आहेत, पण साधे पिसायचे आहेत. हे साधे दोन, अस्तरचे दोन आहेत. तर मी आता मशीन रिकामी आहे, परत सगळ्या भाऊजाईला पण इकडं बसायचं असते. तिकडे एक मशीन आहे आपली नवी आणलेली, पण तिकडं माझी ताई आलेली आहे, ताई बसत आहे तिकडल्या साईडला.